जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मोजे गारेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या गारेवाडी मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजाभाई आणि भुंगा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि भुंगा नक्की कोणत्या गटामध्ये पळाले व गटपास झाले की नाही ते. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि आदत किंग डिस्को आदत गट क्रमांक 10मध्ये पळताना पाहायला मिळाले. तर मित्रांनो, या आदत गट क्रमांक 10मध्ये नानांचा घरचा साज म्हणजेच तेजा आणि डिस्कोने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तसेच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा दुसरा किंग भुंगा गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 4मधून पाहिला. पण मित्रांनो, या दुसरा गट क्रमांक 11मध्ये विठ्ठल नाना बुतकर यांच्या भुंगाची गाडी 2 नंबरला उतरली आहे. भुंगाने देखील सुंदररित्या लढत दिली होती, पण थोडक्यासाठी भुंगाचा या गट क्रमांक 11मध्ये पराभव झाला आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.